संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी संपूर्ण सरकार रस्ते रोड व्हावे यासाठी प्रयत्न करीत आहे. परंतु दर्यापूर तालुक्यातील खल्लार ते कमालपूर जाणारा शेतरस्ता हा शेतकऱ्यांच्या जीवावर बेतण्यासारखा होत आहे. परंतु या रस्त्याचं भूमिपूजन अमरावती जिल्ह्याचे खासदार बळवंत वानखडे यांनी केलं होतं व तसेच या रस्त्याचे ठेकेदार खासदार साहेबांच्या गावाचे आहेत. परंतु ज्या प्रमाणात काम व्हावे त्या प्रमाणात काम दिसत नाही. त्या कारणाने संतप्त झालेला शेतकरी हा रस्ता चांगला व्हावा यासाठी ठेकेदारांशी त्यांनी चर्चा केली असता जे काम होत आहे हे बरोबर होत आहे असा उद्धट भाषेमध्ये ठेकेदारांची वर्तवणूक पाहायला मिळाली व शेतकरी यांनी जावं तरी कोणाजवळ असा प्रश्नचिन्ह निर्माण झालाय. खासदार बळवंत वानखडे यांनी या रोडची पाहणी करून सहनिशा करून हा रस्ता चांगला व्हावा व शेतकऱ्यांची जीवितहानी होऊ नये यासाठी त्यांनी प्रयत्न करावे व तसेच हा रस्ता किती फुटाचा होतोय हा संपूर्ण लोकाजोका शेतकऱ्यांसमोर निर्माण झाला आहे. त्यामुळे लोकप्रतिनिधींनी सुद्धा या कामाकडे लक्ष द्यावं ही मागणी संपूर्ण शेतकऱ्यांची आहे.